आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. Raigad जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यामध्ये श्रीवर्धन किनारपट्टीवर भला मोठा बोया आढळला. नागरिकांनी सोडला सुटकेचा निश्वास. श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावर सणासुदीच्या दिवसात रविवारी सकाळी एक मोठा काळा बोया आढळला. हा बोया पाहताच परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीती आणि कुतूहल पसरली. समुद्रात असा भला मोठा धातूचा बोया कसा आला, याबाबत सुरुवातीला चर्चा सुरू झाली. काहींनी त्यात संशयास्पद वस्तू असण्याची शक्यता व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच Shriwardhan police घटनास्थळी पोहोचले. डॉग स्क्वॉड आणि बॉम्ब शोधक पथकासह संपूर्ण परिसराची तपासणी करण्यात आली. प्रशिक्षित श्वान ब्रुनोच्या माध्यमातून बोयाची काळजीपूर्वक तपासणी केली गेली. तपासानंतर कोणताही स्फोटक किंवा संशयास्पद साहित्य नसल्याचे स्पष्ट झाले. शोधानंतर समजले की हा बोया बाणकोट ते बागमांडला खाडी पुलाच्या पिलरच्या कामासाठी वापरला जात होता. पुलाच्या कामादरम्यान समुद्रातील दिशादर्शन व बोटी थांबवण्यासाठी अशा बोयांचा वापर केला जातो. एका कामादरम्यान दोर तुटल्यामुळे बोया भरतीच्या लाटांमुळे समुद्र किनाऱ्यावर पोहोचला. स्थानिक मत्स्य व्यावसायिकाच्या म्हणण्यानुसार अशा बोयांचा समुद्रात उपकरणे स्थिर ठेवण्यासाठी किंवा बोटी थांबवण्यासाठी नियमित वापर होतो. त्यामुळे नागरिकांनी सुरुवातीच्या भीतीनंतर सुटकेचा निश्वास सोडला. Shriwardhan police आणि समुद्रकिनारी सुरक्षा यंत्रणा याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल सादर करत आहेत. लवकरच जिल्हा प्रशासनाच्या वतीने अधिकृत माहिती जाहीर केली जाईल. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.